नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sandeep Krushi Seva kendra या चॅनलवर आपलं सहस्र स्वागत आहे. आज पाहू शकतात शेतकरी मित्रांनो, आज कसा पाऊस, किती छान पाऊस पडायला लागला आहे हे पहा आपण. आज म्हणल्यापेक्षा रात्रीपासूनच हा पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकतात पाऊस. पहा, आभाळ सुद्धा अजून आलेलंच आहे आणि पाऊस सुद्धा चालू आहे, पण आता सध्या पाऊस हलक्या सरी चालू झालेला आहे पावसाच्या. आता सोयाबीनचं पीक ही फुलोऱ्यात आलेलं आहे. हे पहा, पाहू शकतात आपण. आणि हो शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आवडला तर या चॅनलला, Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला आपण नक्कीच नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, पण हो या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, आपण पुढील ही शेतं काही बघू की सध्या पावसामुळं सोयाबीनचं पीक कसे चांगले दिसायलेत आपण पाहू शकतो. कारण आता सोयाबीनला फुलं लागलेले आहेत, हे पहा. आणि फुलं लागले असल्यामुळं सध्या पावसाची गरज होती सोयाबीन पिकाला, हे आपण पाहू शकतात. सोयाबीनचा हा प्लॉट आहे, खूप चांगला पाऊस झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि हो, जाता जाता आवर्जून सांगतो मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आवर्जून सबस्क्राईब करा चॅनलला.